दारू सोडवण्यासाठीचा औषधीचा खर्च किती रुपये येतो अशा स्वरूपातला एक कॉमन प्रश्न मला नेहमी असतो जेव्हापासून मी या व्यसनमुक्ती या विषयावर काम करतो आहे. सगळ्यात गंभीरतेने समजून घेण्याजोगा मुद्दा असा आहे की दारू पिणे बंद होण्यासाठी नाही काही म्हटलं तर एक दोन ते तीन तीन महिन्याचा कालावधी जर घेतला आपण तर एक साधारणतः अंदाजे एक तीन एक हजारापर्यंत त्याची औषधी तुम्हाला घेतली तर तुम्ही बऱ्यापैकी ते दारू पेशंटची जी आहे ती बंद होण्यासाठी मदत होते. परंतु ही कोणत्या स्थितीमध्ये आहे की ज्या स्थितीमध्ये त्या रुग्णांच्या शरीरावर जसं की मेंदू, लिव्हर आहे, किडनी आहे, हृदय आहे आणि संपूर्ण शरीर आहे, यावर त्याचा कुठलाही दुष्परिणाम झालेला जर का नसेल तर. कारण ह्या पेशंटमध्ये काय होतं की फक्त दारू पिण्याची इच्छा बंद होण्यासाठीचं औषध घेतल्यानंतर त्या पेशंटला दारू पिणे त्याची बंद होऊन जाते. परंतु महत्त्वाचा गंभीर जो मुद्दा या पेशंटमध्ये असतो तो असतो विड्रॉल सिम्पटम्स. जसं की त्यांनी जर दारू पिले नाही तर लिव्हरच्या अनुषंगाने, मेंदूच्या अनुषंगाने, हृदयाच्या अनुषंगाने अशा स्वरूपाचे काही चिन्ह जाणवतात. जसं की हृदयाला धडधड होत राहणे, म्हणजे हे हृदयाशी संबंधित चिन्ह झालं. दुसरं तुमचं झोप न लागणे, चिडचिड होणे, हे तुमच्या मेंदू संबंधित चिन्ह झालं. लिव्हर जे आहे ते तुमचं अन्न न पचणे, पोटाचा गुबारा असतो आणि या सगळ्या सिस्टीमला जेव्हा एकत्रीकरण केलं जातं तर त्यावेळेस शरीरामध्ये जी सिस्टीम आहे तर ती जी कोलॅप्स झालेली आहे, जी रेग्युलर शरीराची सिस्टीम चालू आहे, तर त्या सिस्टीममध्ये एक सिम्पटम तयार होतं. त्या सिम्पटमला आपण विड्रॉल सिम्पटम्स असं म्हणतो. आणि ती जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया आपल्याला तोडण्यासाठी प्रत्येक विषयाला वेगवेगळा खर्च पडतो. म्हणजे साधारणतः दारू सुटण्यासाठीचा जो औषधीचा खर्च आहे तो मी जसं की अंदाजे कोणी जर एक तीन महिन्यापर्यंत जर वेळेस जर केलं तर त्याला एक तीन हजारापर्यंतचा खर्च जातो. परंतु ज्या ऑर्गनवर जशा स्वरूपाचा दारूचा दुष्परिणाम झाला असेल तो दुष्परिणामसुद्धा काढणं गरजेचा असतो. आणि तो दुष्परिणाम काढत असताना जे काही उपचार आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत ते उपचार त्या ऑर्गननिहाय ठरतात. त्यामुळे तो किती खर्च लागेल हे त्या ऑर्गनवर झालेला इम्पॅक्ट यावर अवलंबून आहे. जसं की एक एखादा रुग्ण आहे की जो पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून दारू पितोय तर त्याच्या नक्कीच लिव्हर आणि मेंदू या दोन्ही ठिकाणी त्याचा परिणाम असणार आहे. म्हणजे तो रुग्ण आहे तर साधारणतः फक्त त्याची दारू पिणे बंद होणे नव्हे अपेक्षित नव्हे, तर त्याला जे गंभीर दारू बंद केल्याच्या नंतर त्याच्या शरीरावर जे गंभीर चिन्ह येऊ शकतात, ज्याच्यामध्ये डेलिरियम ट्रियम, त्या पेशंटला हातपाय वाकडे होणे, झटके येऊन पडणे, चक्कर येणे किंवा त्या पेशंटला कायम घबराट राहणे, डिप्रेशनमध्ये जाणे, अशा स्वरूपाची जी काही चिन्ह त्या पेशंटच्या शरीरावर येणार असतात तर ती प्रिव्हेंट करण्यासाठीच्या सुद्धा मे ट्रीटमेंट्स त्या ठिकाणी सोबत सोबत त्याला देणं गरजेचे असतं. त्यामुळे मग त्या लिव्हरशी संबंधित असो, त्या मेंदूशी संबंधित असो किंवा ते हृदयाशी संबंधित असो, म्हणजे एकंदरीत दारू सोडण्याची योग्य पद्धती जर का बघितली तर ती अशी आहे की दारू सोडण्यासाठीच औषधी, दारू सोड सोडल्याच्या नंतर शरीरावर दुष्परिणाम होऊ नये, विड्रॉल सिम्पटम्स काढण्यासाठी जी काही तुमची औषधी असतील किंवा जे काही ट्रीटमेंट्स डॉक्टर डिसाईड करतील ती ट्रीटमेंट, त्यानंतरचा पुढचा टप्पा आहे की त्यांच्या लिव्हरवर काय परिणाम पडलेला आहे त्याचे उपचार, तुमच्या किडनीवर काय परिणाम पडला आहे त्याचा उपचार, त्यानंतर तुमच्या हृदयावर काय परिणाम आहे, मेंदूवर काय परिणाम आहे आणि तत्सम शरीरावर ओव्हरऑल या सर्व विषयाचा काय दुष्परिणाम झालेला आहे. त्यामुळे हा जो खर्च एक्सपेन्सेस आपण कॅल्क्युलेट करायचा आहे तर हा डिपेंड आहे की पेशंटची जी लागण आहे, दारूची लागण आहे, तर दारूचा दुष्परिणाम शरीरावर किती प्रमाणात झालेला आहे त्या त्या ऑर्गननी आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची की बऱ्याच ठिकाणी असं म्हणतात की ते आम्हाला एक दारूच्या विषयावर दारू सुटण्यास पुरतंच फक्त द्या, परंतु ही साखळी जर तशी पाहिली तर आम्ही जसं की फक्त इथे औषधी विकण्यासाठी बसलो आहे अशातला काही प्रकार आम्ही करत नाही. आणि ते पण औषधी अशा आहेत की त्या आयुर्वेदाच्या बेसवरच्या आहेत, त्या औषधी आम्ही या ठिकाणी प्रेफर करतो. दुसऱ्या काही गरज पडली तर एक ॲलोपॅथीची काही प्रमाणामध्ये सपोर्ट घेतला जाऊ शकतो, ज्याची गरज जी आहे ती खूप कमी असते, परंतु तरीसुद्धा गरज पडू शकते काही वेळेसची. तर ही जी सर्व प्रक्रिया आहे, तर कोणी म्हणतं की आम्ही एक फक्त दारू सुटण्यासाठीच फक्त औषधी आम्हाला जर पाहिजेत तर तेवढीच औषधी द्या, परंतु त्याचा रिस्क फॅक्टर जो आहे तर तो जेव्हा कॅल्क्युलेशन आपण करतो तर आपण पेशंटची एक हिस्ट्री घेत असतो की तुम्ही किती दिवसापासून पितायत, काय काय सध्या चिन्ह आहेत. ह्या दोन प्रश्नांमध्ये आपल्याला पेशंटची बऱ्यापैकी हिस्ट्री आणि त्याला वारंवार ट्रिगर होणे, जसं की त्याचे आर्थिक समस्या असतील किंवा पारिवारिक भांडणं असतील, दुसरे व्यावसायिक लॉस असेल किंवा इतर कुठलेही कारणं असतील ज्याच्यामध्ये ट्रिगर्स त्याचे डेव्हलप झालेले असतात, तर त्या पेशंटला परत त्याच वातावरणामध्ये जर का सोडलं ज्या याच्यामध्ये त्याची दारू पिण्याची इच्छा सुरू होत होती आणि ज्याच वातावरणामध्ये आपण ते दारू पिण्याची इच्छा त्याची संपवतोय, तर अशा सगळ्या स्थितींचं एकत्रीकरण केल्याच्या नंतर फक्त दारू सुटण्यासाठीचं जे औषधी आहे ते घेऊन खूपसा फायदा त्या पेशंटला होतो असा विषय अजिबात नाही. तर त्यासाठी एखाद्या ठिकाणी जा आणि एक दिवस त्यांनी सांगितलं हे सहा महिने तुम्ही औषध खात राहा किंवा तीन महिने औषध खात राहा, असा जो काही उपक्रम आहे तर तो उपक्रम कधीही उपचाराच्या कॅटेगरीमध्ये मी तरी मोजत नाही आणि तो उपचार असू शकत नाही. त्याच्यासाठी लागतो पर्टिक्युलर डॉक्टरांची देखरेख, एक उपचार की ज्या ठिकाणी पेशंटच्या दैनंदिन जे व्यवहार आहे त्याच्यावर लक्ष केलं जाईल, रुग्णांचे भविष्य आहे त्याच्यावर सुद्धा विचार केला जाईल आणि पेशंटच्या संपूर्ण शरीरामध्ये जो काही दारूचा इम्पॅक्ट झालेला आहे त्या संपूर्ण इम्पॅक्ट काढणे. त्यामुळे आजच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे की दारू सोडण्यासाठीची औषधीचा खर्च किती रुपये येतो, तर फक्त आम्ही औषधी या ठिकाणी विकायला बसलोच नाही, दारूची औषधी आम्ही विकत नाही, आम्ही दारूचे उपचार करतो, दारू सोडण्यासाठीचे उपचार करतो. त्यामुळे या प्रश्नाचं मी एक सखोल उत्तर दिलेलं आहे आणि हा व्हिडिओ भविष्यात कोणीही प्रश्न विचारेल त्या प्रत्येकाला मी ह्या व्हिडिओची लिंक देऊन टाकणार की याच्यामध्ये मी सर्व माझं सांगितलेलं आहे. परंतु हे लक्षात घ्यावे की कधीही डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनने, डॉक्टरच्या देखरेखीखाली आपण हा दारू सोडण्याचा उपचार केलेला चांगला असतो. आणि आमच्या ठिकाणी अशा स्वरूपाची उपचार पद्धती आम्ही एक सायंटिफिक प्रोसेसने करून घेतो, ज्यामुळे पेशंटचे विड्रॉल्स जे असतात, जसे की दारू प पिण्याच्या नंतर, दारू पिणे बंद केल्याच्या नंतर रुग्णा म्हणजे त्या चिन्ह जाणवतात, ते चिन्ह पूर्णतः आम्ही बंद करून देतो. दुसरा विषय, पेशंटला भविष्यामध्ये परत त्याची लागण होणे म्हणून त्याचं पुनर्स्थापन जे आहे पेशंटचं पुनर्बांधणी त्याच्या भविष्याची ती आम्ही या ठिकाणी करून देतो. त्याची आर्थिक जी स्थिती आहे तर ती मजबूत करण्यासाठी ते एक टीम आपण त्याच्या आजूबाजूला स्टँड करतो आणि त्याला त्या स्थितीपर्यंत आपण नेऊन पोचवतो की जेणेकरून तो भविष्यामध्ये सत्सद विवेक बुद्धीने काम करू शकेल. जसं की दारू पिणे हा जो काही उपक्रम आहे तर हा प्रज्ञा अपराधामध्ये मोडला जातो. प्रज्ञा अपराधाचा अर्थ असा असतो की मला माहिती आहे की मी हे चुकीचं करतोय. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की प्रज्ञा अपराधो मूलम सर्व दोषानाम, प्रज्ञा अपराधो मूलम सर्व रोगानाम. सर्व दोष आणि सर्व रोगांचे जे कारण सांगितलेले आहे तर तो प्रज्ञा अपराध सांगितला आहे. जाणीवपूर्वक एखादी गोष्ट आपल्याला माहिती आहे की ही चुकीची आहे तरीसुद्धा ती करतो, तो त्यावेळेस तो प्रज्ञा अपराध होतो. तशा स्वरूपातलं त्या व्यक्तीला स्वस्थ बनवण्याची जी काही प्रक्रिया आहे तर त्या आयुर्वेदाने सांगितलं की स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याचे रक्षण करणे आणि जो व्याधीग्रस्त व्यक्ती आहे त्याच्या व्याधी निर्हरण करणे हा आयुर्वेदाचा बेसलाईन कन्सेप्ट. त्याच्यामुळे त्या व्यक्तीच्या संपूर्ण शरीरामध्ये एक बॅलन्स स्थिती तयार करतो. अशा स्थितीचं जी व्याख्या आयुर्वेदाने केलेली आहे स्वास्थ्याची, तर त्या स्थितीला नेऊन पोहोचवण्याचा जो ज्या ठिकाणी उपचार होईल नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही करावा. आणि सदरचा उपचार आयुर्वेदाच्या मार्गाने आम्ही या ठिकाणी करतो. आपल्यापैकी कोणत्याही रुग्णांच्या नातेवाईकांना या विषयाच्या अनुषंगाने अधिक माहिती पाहिजे असेल, आपला कुठलाही रुग्ण हा दारूच्या व्यसनाचा ग्रस्त असेल किंवा इतर व्यसनांच्या ग्रस्त असेल तर नक्की या ठिकाणी आम्हाला तुम्ही भेट देऊ शकतात. आणि ह्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर असं गृहीत धरावं की दारूचं व्यसन सुटण्यासाठी किती खर्च येतो, तर डिपेंड्स ऑन पेशंटची सिव्हिअरिटी काय आहे, ॲक्यूट कंडिशन काही तयार होतात का, तर ह्या पद्धतीचं मी या ठिकाणी उत्तर देईल. त्यामुळे बेसलाईन तुमचा जो एक्सपेन्सेस आहे तो तुमचे इन्व्हेस्टिगेशन्स प्लस दारू सुटण्याची औषधी आणि प्रत्येक ऑर्गननिहाय त्याला रिपेअर करण्यासाठी लागणारा खर्च, असा एकंदरीत त्या खर्चाचं स्वरूप आहे. त्यामुळे मी ह्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तर गरजूंपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचून त्यांनी योग्य पद्धतीने उपचार घेणे आणि कुठेतरी जाऊन काहीतरी एक तुम्ही फक्त एक औषधी घेतायत आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही बरे होऊन जासाल, तर हो ते बरे होणार, पण त्यात कॅटेगरी ठरल्या आहेत. ज्याला लागणच नाही आहे, ज्याच्या शरीरावर त्याचा इम्पॅक्टच नाही आहे आणखीन, त्या व्यक्तीला आईची शपथ देणे, तुला देवाची शपथ आहे, कुलदेवाची कुलदेवताची शपथ आहे, त्याला भीती बसवणे, हे तुला आता अंगारा लावला आहे त्याच्यामुळे तुझ्या अंगाला आग लागेल आणि तू तू जर दारू पिले तर तुझं काहीतरी वेगळं होईल, अशा स्वरूपाचं काहीतरी सांगण्याची जी प्रक्रिया आहे तर ही तात्पुरत्या विषयातून त्यांना तो व्यक्ती भयाच्या विषयाने किंवा इतर कारण कारणाने तो दारू सोडतो आणि त्याला परत तो दारू पित नाही, कारण वेगवेगळे बर्डन्स कारण त्याच्यामध्ये असू शकतात. परंतु ती स्थिती खूप वेगळी आहे. जेव्हा की त्या व्यक्तीला आपण सांगत असतो की तुम्ही दारू पिऊ नये, तुम्ही हे करू नये, तुम्ही ते करू नये, आणि त्याच्या मनामध्ये एकच असतं की आता माझ्याकडे खिशात काहीच नाही, मला पन्नास रुपये भेटलेत, मी पिऊन येईन, म्हणजे त्या व्यक्तीला कुठलंच भान त्याच्यामध्ये नाही आहे. अशा व्यक्तींच्यासाठी ती व्यसनाची लागण असते. आणि म्हणजे एक उदाहरण सांगितलं, कोणाला काही आपल्याला कमी लेखण्यासाठी एक उदाहरण म्हणून सांगितलं तर त्याच्या स्थिती आहेत पेशंटच्या. त्यामुळे असं तुम्ही गृहीत धरू नये की सर्व काही मनावर अवलंबून आहे. मनावर अवलंबून असलेली स्थिती पहिली आहे, पण दुसरी स्थिती मनाच्या विरुद्ध आहे.
तर आपल्याला गंज इच्छा न नसेल की आपल्या आपल्याला हे सोडायचं आहे, परंतु शरीर मात्र आता त्या शरीर आणि मन हे दोघं एकमेकांच्या विरुद्ध फायटिंग्स त्यांची सुरू होते आणि शेवटी शरीरामधला जी काही रिक्वायरमेंट, शरीराची सवय पडलेली आहे ती शरीर एका वेळेला जिंकते आणि शरीराला त्यामध्ये गुरफटून टाक शरीर आणि मन हे दोन्ही एकत्र गुरफटून जातात आणि तो व्यक्ती जो आहे तो व्यसनातून बाहेर येत नाही. त्यामुळे माझ्या मनाने मी सर्व काही करू शकतो आणि सोडू शकतो ह्या गोष्टीला आपण चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्हली पाहायचं, काहीच अडचण नाही. परंतु याला वैद्यकीय सल्ला मात्र तुम्ही घ्यायचाच, कारण सगळ्या गोष्टी तुमच्या सवयीचा जेव्हा भाग येतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी फक्त मनाने सोडण्याच्या, मनावरचा ताबा ह्या विषयात नसतात, तर त्या शारीरिक पूर्ण जी प्रक्रिया झाली, जी केमिस्ट्री बदलली शरीरामध्ये, हॉर्मोनल कंडिशन जी बदलली त्यावर तो अवलंबून असतो. त्यामुळे योग्य उपचार पद्धती आपण आपल्या वैद्यकीय सल्लागाराकडनं घ्यावीत आणि जर तुम्हाला इच्छा असेल की तुम्ही आमच्या ठिकाणी येऊन हे सर्व उपचार घ्यावेत तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला आमचा जो पत्ता आहे तो तो या ठिकाणी या सोबत दिसतोय, ज्यामध्ये मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला डिस्प्ले होत असतील. हे मोबाईल नंबर आहेत, या मोबाईल नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद.